नमस्कार बदलापूरकर, आपण आता आहोत बदलापूर पश्चिम येथील काँग्रेस ऑफिसमध्ये. आपल्यासोबत आहेत रंजन एडवणकरजी. आज आपण त्यांच्याकडून काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांचे जे चेहरे आहेत ते आज आपल्यासमोर आपण ते मांडणार आहेत. तर सर, काँग्रेसचे अधिकृत उमेदवार, त्यांचे प्रभाग कोणते आणि त्यांचे वॉर्ड कोणते यांची ओळख आपल्या जनतेला करून द्या.
सर्वप्रथम काँग्रेसचे आठ ब मधून उमेदवार आहेत श्री मच्छिंद्र किसन जाधव. त्याच्यानंतर दहा ब साजिद मुल्ला हे बदलापूर गावातून आहेत. आणखीन त्याच्यानंतर तेवीस अ मधून आमच्या महिला उपाध्यक्षा श्री मनीषा राजेश पोळ या उप उभ्या राहणार आहेत, प्रचार करणार आहेत.
सर्वप्रथम मी प्रश्न करेन मनीषाजी यांना. मनीषाजी, तुमचा प्रभाग कोणता परत एकदा सांगा आणि तुमचा येणारा पाच वर्षांचा जो विकासाचा आराखडा आहे तो आपल्या बदलापूरकरांना सांगा.
माझा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक तेवीस अ मधून मी अनुसूचित जातीमधून महिला उमेदवार म्हणून मी उभी आहे, काँग्रेस पक्ष आणि आपली महाविकास आघाडीची. माझा स्माईल फाउंडेशनच्या मार्फत मी आतापर्यंत अनेक कामं केलेली आहेत, वेगवेगळ्या प्रभागांमध्ये मी कामं केलेली आहेत. तर माझा पुढचं उद्दिष्ट हेच असेल की जो माझा प्रभाग आहे तेवीस अ, याच्यामध्ये सर्वात मोठी समस्या आहे ती पाण्याची समस्या आहे. म्हणजे प्रत्येक जे सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये आज टँकर येतात. बदलापूरमध्ये आपल्याला माहिती आहे, आपल्या बदलापूरमध्ये दोन धरणं आहेत, पण तरी पण आज बदलापूरमध्ये पाणी समस्या आहे, टँकर मागवावे लागतात. तर ही टँकरची समस्या ही प्रत्येक प्रभागातून ही दूर झाली पाहिजे. तर माझा हाच एक प्रयत्न राहील की माझ्या प्रभागामध्ये ही समस्या मी दूर करण्याचा प्रयत्न करेल. बाकी जे आपले जे विषय असतात, जसं मीटरचे काही प्रॉब्लेम्स असतील, काही हे जे नगराध्यक्ष नगरसेवकांचे जे काम आहे ते करण्याचा मी प्रयत्न करेन.
महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही विचार?
हां, त्यांच्यासाठीही मी वेगवेगळे उपक्रम, जसं आम्ही आतापर्यंत संस्थेच्या मार्फत ते मी नगरसेवक झाले असेल तर त्याच्या मार्फत मी ते वेगवेगळे उपक्रम नक्कीच राबवेन.
मच्छिंद्रजी, माझा तर तुम्हाला एक प्रश्न असेल की तुमचा सुद्धा तुमच्या प्रभागाचा, तुमचा वॉर्डचा कसा तुम्ही येणाऱ्या पाच वर्षात विकास कराल?
माझं नाव मच्छिंद्र किसन जाधव, प्रभाग क्रमांक आठ ब सर्वसाधारणमधून मी निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षातर्फे अधिकृत उमेदवार म्हणून आहे. आणि आपण ज्याप्रमाणे म्हटलात की आपण विकासाचा आखाडा काय असेल, तर आज आपल्याला बदलापूर वासियांना सर्वांना माहिती आहे की हा म्हणतो पक्ष मी एवढा निधी आणला, तो म्हणतो एवढा निधी आणला, परंतु ज्या काही मूलभूत गरजा असतात नागरिकांच्या याच्याशी निगडीत नगरपालिकेशी, जसं रस्ते, पाणी, गटर, हे आज उघड्यावरती गटर आहेत, त्याच्यानंतर अनियमितपणे पाणी पुरवठा होत आहे. मग ह्या ज्या ज्वलंत समस्या आहे, फक्त मोठी मोठी कामं करण्यापेक्षा नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या आहे, रेल्वेचा प्रश्न आहे, तिथे तुडुंब गर्दी होते, त्याच्यावरती सुद्धा लोक नाराज आहेत. कारण हे दोन्ही पक्ष चौदा वर्ष, आज जवळजवळ अकरा पक्ष आहेत, सॉरी अकरा वर्ष हे सत्तेमध्ये आहेत, परंतु हे प्रश्न अजून सुटलेले नाहीत. तुम्ही जागोजागी बघाल तर जे गटर आहेत ती उघड्यावरती आहेत आणि आमच्या बदलापूरच्या पश्चिम विभागामध्ये अजून जी अंडरग्राऊंड जी एम एस ई बीची लाईट्स असते त्या गेलेल्या नसल्यामुळे काय होतं, थोडासा वारा आला, हवा जरी आली तरी वेळोवेळी जशी लोडशेडिंग परिस्थिती असल्याप्रमाणे लाईट जाण्याचे सारखे प्रकार होत असतात. म्हणजे आणि तुम्ही बघितलं असेल तर सतत गेल्या पाच वर्षामध्ये जो प्रॉपर्टी टॅक्स आहे, इथे येणारा जो वर्ग आहे तो मुंबईमधून स्थलांतरित झालेला वर्ग आहे आणि तो म्हणजे मध्यमवर्गीय आहे, परंतु इथे त्या प्रमाणात घनकचरा असेल, सुविधा असतील इमारतींमध्ये त्या व्यवस्थित होत नाहीत. घरपट्टी ही दरवर्षी वाढवली जाते, त्या प्रमाणात सुविधा देत नाही, घंटागाडीची असतील आणि बायोगॅस प्रकल्पासारखे असे भरपूर आहेत, टी डी आर घोटाळे असे भरपूर आहेत. आणि जर मला ह्या बदलापूरकर नागरिकांनी जर एकदा संधी दिली तर नक्कीच मी हे सर्व हे करून, आणि माझं घोषवाक्य आहे स्वच्छ सुंदर स्वच्छ सुंदर भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त बदलापूर, ही माझी मागणी राहणार आहे. आणि मी जनतेला तेच विश्वास म्हणजे एक आशीर्वाद मागतो की एकदा मला जर संधी दिली, मी स्वतः बी कॉम आहे आणि मला राजकारणाची चांगली जाण आहे, तर नक्कीच जर मला एकदा आशीर्वाद दिला तर मी सभागृहामध्ये अगदी जे काही तिथे चुकीचे प्रकार गैरप्रकार होतात याला रोखण्याचा अगदी आटोकाट प्रयत्न करून आणि बदलापूरकरांच्या कसोटीला मी उतरेल याची मी खात्री देतो. आणि सर्व मतदारांनी मला आशीर्वाद देऊन भव प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि आमच्या काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत सोबत त्यांनाही प्रचंड मतांनी निवडून द्यावं ही सदिच्छा व्यक्त करतो.
आज आपण किती वर्ष झाले काँग्रेस पक्षाशी निगडीत आहात?
मॅडम, मी पूर्वी मुंबईमध्ये राहायचं आहे. चौऱ्याऐंशी सालापासून राजीव गांधीच्या नेतृत्वापासून मी युथ काँग्रेसपासून माझं स्टार्ट झालेलं आहे आणि इथे मला जवळजवळ तेरा वर्ष झालेले आहेत. त्यातले आता बरेच नागरिक म्हणते की मी राहतो प्रभाग नंबर नऊमध्ये, परंतु मी मेट्रो रेसिडेन्सीमध्ये जवळजवळ तीन वर्षे तिथे राहिलेलो आहे, म्हणजे त्या विभागात मी परिचित आहे. मानव पार्क असेल किंवा याच्यामध्ये व्यक्तिगत माझे काही रिलेशनशिप, जसे बौद्धजन पंचायत वगैरे असतील यांच्याशी असतील, आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून माझ्या वेगवेगळ्या माध्यमातून मी एकदम अननोन नाही आहे तिथे. आणि माझा प्रभाग जो आहे बाजूला आहे, म्हणजे नऊ नंबर जो आहे बॅरेज रोडचा, आणि अरिहंत सोसायटीमध्ये मी एक जनरल सेक्रेटरी आहे, फार मोठं संकुल ते आहे, तिथे सुद्धा त्या आधारेच असेल. आणि माझं पॅनल तिथे गेल्या महिन्यात निवडणूक झाल्या, बिनविरोध निवडून आलेले आहे. त्यामुळे तो प्रभाग माझ्यासाठी नवीन नाही आहे आणि तो संमिश्र नाही आहे. तिथे आंबेडकरी फुले शाहू विचाराला मानणारा भरपूर मोठा मतदार आहे. जवळजवळ तिथे नऊ हजार आठशे बत्तीस मतं आहेत, परंतु त्यापैकी जर बघितलं तर ह्या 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 प्रभागातली जी लोक आहे, ह्या विचारधारेला मानणारी लोक आहेत, ही समोरच्याकडे भरपूर आहेत, धनदांडगे उमेदवार आहेत, पैसा प्रचंड आहे, परंतु जर विचारशक्ती आहे आणि मी चौकसभाच्या माध्यमातून असेल याच्या माध्यमातून मी जनतेला अपील करीन की जर माझे विचार पटले, माझ्या पक्षाची भूमिका तर आमची सेक्युलरच आहे काँग्रेसची. काँग्रेस हा सर्वांना घेऊन जाणारा, सर्व जाती पंथांना घेऊन जाणारा पक्ष आहे.
त्यामुळे नक्कीच मला तेथील जनतेचा जर आधार बघितला तर तो जवळजवळ काँग्रेस पक्षासाठी फार अनुकूल आहे. त्यामुळे निश्चितप्रमाणे माझा विजय हा शंभर टक्के होणार आणि नागरिक मला आशीर्वाद देणार अशी मला पूर्ण खात्री आहे.
नक्कीच. तर आपण बघू शकतो बदलापूर गावातून एक युवा चेहरा आपल्या समोर आलेला आहे, साजिद मुल्ला यांचं नाव आहे. तर साजिदजी, तुम्ही सांगा की ह्या तुमच्या प्रभागाचा तुम्ही विकासाचा आराखडा कसा करता?
अ, जय हिंद. सर्वप्रथम माझे प्रभागामध्ये विकासाचा आराखडा असा आहे का बदलापूर गावामध्ये एक आपण म्हणणार तर काही काम झालेलं नाही आहे. बदलापूर गावामध्ये राजकारणाचा अर्थ नुसता व्यवसाय, बदलापूर गाव बदलापूर गावामध्ये राजकारणाचा अर्थ नुसता व्यवसाय आहे. तर मी जर नव नगरसेवक झालो तर जे राजकारणाला व्यवसाय केलेला आहे तसा मी ते बंद करून टाकणार आहे. कारण राजकारणाचा अर्थ व्यवसाय नाही आहे, राजकारणाचा अर्थ समाजकारण आहे. जेव्हा आपण समाजकारण करतात, जेव्हा आपला व्यक्तित्व प्लस कर्तृत्व हे दोघांचा आपण प्लस करणार तेव्हा इक्वल टू नेतृत्व निर्माण होतो. सर्वप्रथम तर जी जी व्याख्या आहे, वे व्याख्या राजकारणाची जी बदलापूरमध्ये बदलण्यात आलेली आहे त्याला मी नीट करीन. त्याच्यानंतर बदलापूरचे गोरगरीब लोकांची जे समस्या आहे, जे प्रस्थापित आहे, त्यांनी बदलापूर गावामध्ये राजकारणाला म्हणजे समस्या दूर केलेली आहे. नगरसेवकचा इलेक्शन आला, वेगळ्या पद्धतीने सर्व राजकारण चालू आहे, त्याला आपण मात देणार आहे या निवडणुकीमध्ये. आणि आपण असा बदलापूरमध्ये एक इतिहास घडवणार आहे का बदलापूरची जनता हे कधीच मला विसरणार नाहीये. कारण माझा बदलापूर गाव हे खूप ऐतिहासिक गाव आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे बदली व्हायचे म्हणून बदलापूर नाव पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाईन्टीन ट्वेंटी एटमध्ये प्रथम शिवजयंतीचे प्रथम शिवजयंतीमध्ये ते स्वतः अध्यक्ष होते, म्हणून एवढा मोठा इतिहास असलेला गाव हे बदलापूर गाव आहे. आणि मला एकच म्हणायचं आहे, हे बदलापूर गावामध्ये मी मास्टर्स इन फार्मसी झालेला मुलगा आहे आणि शंभर टक्के मला खात्री आहे का बदलापूर गावची जनता प्रभाग क्रमांक दहा बची हे मला एक संधी देणार आहे. आणि जर हे मला संधी मिळाली तर हे संधीचा नक्कीच मी सोना करीन. कारण माझा एक सर्वांना विनंती आहे, एक संधी बदल घडवण्यासाठी, एक संधी उज्ज्वल भविष्यासाठी, एक संधी तुमच्यामध्ये असलेला नेतृत्व निवडायची, कारण ही संधी पुन्हा मिळणार नाहीये. कारण मी खूप हिंमतीने हे निवडणुकीमध्ये उभा आहे आणि माझं समोर तोंड ठेवलंय. शंभर टक्के बदल घडेल आणि माझा बदलापूर गावाचा मतदार जे मतदान करतील ते शंभर टक्के मला मत देतील, कारण त्यांच्या मनातली आवाज मी बनेल आणि त्यांच्या मनासारखं काम करून दाखवेल. आणि माझं एक स्लोगन आहे, पढ़ेगा बदलापुर तभी तो बढ़ेगा बदलापुर. ये बदलापुर पढ़ेगा भी, साजिद मुल्ला का साथ भी देगा और इस बदलापुर गांव का विकास इतना होगा कि बदलापुर गांव का नाम पूरे भारत देश में होगा.
माझा अजून एक प्रश्न आहे तुमच्यासाठी की तुम्ही एक युवक आहात, युवक राजकारणात उतरला आहे, युवकांना रोजगाराचा प्रश्न किती महत्वाचा आहे हे तुम्हाला माहिती आहे.
बोला ना मॅडम.
तर आपले जे युवक उद्योजक जे असतील तुमच्या प्रभागात म्हणा किंवा बदलापूर म्हणा, त्यांच्यासाठी तुम्ही काय कराल?
मॅडम, सर्वात प्रथम तर युवक हे खूप आपण चांगला एक प्रश्न विचारला. मला एक म्हणायचं आहे का मी युवक म्हणून राजकारणामध्ये उतरलो, पण माझा सर्वप्रथम एक म्हणणं आहे का मी राजकारणामध्ये उतरलो, माझा राजकारणाचा अर्थ माझ्या माइंडमध्ये शंभर टक्के समाजकारण आहे. माझा व्यवसाय ऑलरेडी खूप चांगला आहे आणि मी शिक्षण पण घेतलेली आहे, मी चांगला माझ्या व्यवसायामध्ये एकदम वेल सेटल्ड आहे. परंतु जर मला संधी मिळाली तर शंभर टक्के मी युवकांना रोजगार द्यायचं काम करेन. कारण आपण एक दहा बोट आहे एक्झाम्पल हातातले, दहा बोटामध्ये नऊ लोकांना रोजगार नाही, एकच रोजगार आहे. म्हणून ते जे नऊ लोक वंचित आहे, मी माझे हे निवडणुकीमध्ये मुलांना पाठीमागे फिरवासाठी कधीच नाही म्हटलंय. मी म्हटलंय तुम्ही माझे पाठीमागे नका या, तुम्ही माझ्या बरोबर या आणि तुम्ही माझे पुढे जावा. जर ते लोक माझ्या नेतृत्वामध्ये पुढे गेले तर त्यांच्यापेक्षा जास्त मला खुशी असेल. हे माझं हे आहे. आणि रोजगार संदर्भात आपण म्हटले, नगरपालिकाच्या माध्यमातून आपण बरेच रोजगार निर्माण करू शकतो. खूप भरपूर स्कीम्स आहेत, ते स्कीमचा लाभ मी नाही घेणार. जे स्कीमचा लाभ जे माझे वाडामध्ये लोक असतील ते वाडामध्ये प्रत्येक जे एक बौद्ध वाडा आहे, रोहिदास वाडा आहे, छत्रपती शिवाजी महाराज पाडा आहे, आगर आली आहे, वाणी आली आहे, बाजारपेठ आहे, मुल्ला मोहल्ला आहे, कुवारी मोहल्ला आहे, गोरे मोहल्ला आहे, शेख अली आहे, अंजुमन स्कूलच्या जवळचा परिसर आहे, जेवढे पठाणपीर आहे, जेवढे पण बिल्डिंग साईडचा परिसर, ती तिकडचे लोकांची समस्या मी जाणवणार, तिकडचे लोकांना तिकडचे असलेला रोजगार जे आपण निर्माण करू शकतो आपण त्यांना देणार, हे माझं म्हणणं आहे.
निवडणूक म्हणली की प्रचाराला आणि तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही कसं प्रेरित कराल तुमच्या आपल्या सगळ्या उमेदवारांच्या प्रचारासाठी?
उमेदवारांच्या प्रचारासाठी आमचे जेवढे कार्यकर्ते आत्ता इकडे उपलब्ध आहेत ते सर्वजण रोज येतात का बुवा प्रचार कधीपासून सुरू करायचे, आणि त्यांची विभागणी आम्ही पहिले कामाचं स्वरूप बघून म्हणजे कोणत्या वॉर्डमध्ये आपल्याला कधी जायचे ते आम्ही इथे नियोजन करून प्रत्येक ग्रुपला तिथे तिथे पाठवणार आहोत. आणि एकाच वेळी आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते काही एका वॉर्डमध्ये जा प्रभागात जातील, काही दुसऱ्या प्रभागात जातील आणि तिसऱ्या प्रभागात जातील. आणि ज्यावेळी आमचे वरिष्ठ येतील इकडे त्यांनासुद्धा आम्ही पूर्ण स तिघांच्या पण प्रभागामध्ये फिरून आणणार आहोत आणि त्यांनी केलेले काम आणखीन त्यांची जी काही हे असेल ते त्यांच्यामार्फत आम्ही प्रचार सुरू करणार. मी सर्व बदलापूरकरांना एकच विनंती करीन किंवा आव्हान करीन की आत्तापर्यंत वीस वर्षापासून काँग्रेसला काहीसुद्धा तुम्ही दिलेलं नाही आहे आणि वीस वर्षापर्यंत सत्ताधाऱ्यांनी जे काही तुमच्या प्रत्येक प्रभागामध्ये काही ह्याच्याप्रमाणे पैशाची जी काही उधळपट्टी केलेली आहे आणि ज्या आवश्यक त्या नागरी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाही आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही फक्त माझी एकच विनंती आहे तर तुम्ही या आमच्या काँग्रेसच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.